आपल्या भारतातील अकरा मूलभूत कर्तव्ये कोणती आहेत हे आपण जाणून घेऊया. मूलभूत कर्तव्यांच्या निर्मितीमागील उद्देश असा आहे की प्रत्येक नागरिकाला हे लक्षात यावे की पहिले काम म्हणजे देशाचे रक्षण करणे आणि राष्ट्रांची सुसंवाद वाढवणे, म्हणजेच प्रत्येक कृती आणि ध्येयापेक्षा राष्ट्रीय हित अग्रस्थानी असले पाहिजे. भारतीय मूलभूत कर्तव्यांमध्ये भारतीय संविधानाचे पालन करणे, आपल्या ध्वजाचा आदर करणे, राष्ट्रगीतांचा आदर करणे आणि सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे यांचा समावेश आहे. मूलभूत कर्तव्ये कोणती? संविधानाचे पालन करा आणि राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करा. स्वातंत्र्य लढ्याच्या आदर्शाचे पालन करा. भारतात सार्वभौमत्वाचे आणि अखंडतेचे रक्षण करा. देशाचे रक्षण करा आणि आवाहन केले तर राष्ट्रीय सेवा करा. समान बंधुत्वाची भावना विकसित करणे. देशाची संमिश्र संस्कृती जपा. नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करा. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवता विकसित करा. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करा आणि हिंसाचार टाळा. जीवनाच्या सर्व क्षेत्रात उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करा. सहा ते चौदा वर्षे वयोगटातील मुलांना शाळेत पाठवणे हे सर्व कर्तव्य आहे. तर अशाच नवनवीन कायदेविषयक माहितीसाठी आपल्या law explore ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.